पंतप्रधान मोदींचं संतुलन बिघडलंय, गांधीजींबाबत त्यांचं वक्तव्य म्हणजे देशाचं दुर्दैव, PRITHAVIRAJ CHAVAN. महात्मा गांधी यांच्यावर जेव्हा पहिला चित्रपट बनला तेव्हा जगभरात गांधींबाबत कुतूहल निर्माण झालं. त्यापूर्वी त्यांना कोणतीही ओळख नव्हती, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. मोदींच्या या वक्तव्याची राजकारणात चांगली चर्चा रंगली आहे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते PRITHAVIRAJ CHAVAN यांनी देखील मोदींच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. जगात महात्मा गांधी यांचं किती महत्त्व आहे हे मोदींना माहिती नाही. त्यांचं वक्तव्य म्हणजेच देशाचं दुर्दैव, अशी प्रतिक्रिया PRITHAVIRAJ CHAVAN यांनी दिली आहे. ते कोल्हापुरात बोलत होते. PRITHAVIRAJ CHAVAN म्हणाले, पंतप्रधान मोदींचं संतुलन बिघडलं आहे. ते काहीही वाटेल ते बोल बोलत आहेत. त्यांनी महात्मा गांधी यांच्यावर राग काढला. जगात महात्मा गांधी यांचं महत्त्व मोदींना माहिती नाही. त्यांचं वक्तव्य म्हणजे देशाचं दुर्दैव आहे. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकारावर देखील PRITHAVIRAJ चव्हाणांनी प्रतिक्रिया दिली आहे. PRITHAVIRAJ CHAVAN म्हणाले, महाराष्ट्रात भ्रष्टाचार सरकार कार्यरत आहे. अधिकारी पैसे देऊन खुर्चीवर बसलेले आहेत. भ्रष्टाचार करून हे सरकार सत्तेत आलेलं आहे आणि श्रीमंत लोकांसाठी वेगळाच कायदा सुरू आहे, पण जनता आता स्वतः न्याय देईल. हे सरकार जनता उलथवून टाकेल, असं देखील PRITHAVIRAJ CHAVAN म्हणाले आहेत.
काय झाले, पंतप्रधानांचे जर सगळी वक्तव्य, त्यांनी एक तर खूप सभा घेतलेल्या आहेत. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात त्यांनी सहा जाहीर सात जाहीर सभा घेतल्या होत्या, आता वीसच्या वर घेतलेल्या आहेत. म्हणजे त्यांना कळून चुकलेलं आहे की आपण काही पुन्हा निवडून येत नाही. आणि त्या प्रत्येक सभेतली त्यांचे वक्तव्य जर पाहिली, त्या वक्तव्यातली विसंगती पाहिली तर मला वाटते त्यांना एक थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे. त्यांनी थोडंसं उपचार करून घेण्याची गरज आहे. म्हणजे त्यांचा बॅलन्स बिघडलेला आहे असं तसं दिसते. आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारचं एकतर धार्मिक आधारावर ध्रुवीकरण करायचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला, पण या देशातील जनतेने त्याला काही प्रतिसाद दिला नाही. निवडून येण्याकरता, सत्तेत राहण्याकरता वाटेल ते करावं लागलं तरी करायचं त्यांची तयारी दिसते. आता बोलायला काही मिळालं नाही तर म्हणून गांधीजींच्यावर त्यांनी आता राग काढलेला आहे. कदाचित पंतप्रधानांचं शिक्षण हे बेताचंच झालेलं आहे किंवा झालेलं नाही, त्यामुळे त्यांना महात्मा गांधींचं जगात काय महत्त्व आहे याची त्याला जाणीव नाही आहे. आणि म्हणून ते सिनेमा बघूनच त्यांनी महात्मा गांधींची त्यांची ओळख झाली असावी. आणि ती सिनेमामुळं खूप प्रभावित प्रभावित झाले असल्यामुळं जगच महात्मा गांधींना सिनेमा पाहून ओळखू लागलं, असं हास्यास्पद विधान त्यांनी केलेलं आहे. पण मी जे म्हटलं की त्यांना थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे, त्याच्या विधानाचं आपण जर विश्लेषण केलं तर अशा प्रकारची व्यक्ती आपल्या देशाचा पंतप्रधान आहे, दुर्दैव आहे म्हणावं लागेल.
तुमच्या तावरीला वाचवण्याचा प्रयत्न झाला, त्याची शिफारस मंत्र्यांकडून केली गेली होती, त्याची सेवा संपलेली असताना देखील. कसं बघताय, कुठल्या पद्धतीचं चाललंय?
काय झाले एकंदरीतच या प्रकरणामध्ये पोलिसांची वागणूक, तिथं दवाखान्यामध्ये रक्त तपासण्यामध्ये केलेला हलगर्जीपणा किंवा तिथं झालेला भ्रष्टाचार, हे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचारी सरकार कार्यरत आहे, आज अधिकाऱ्यांच्या बदल्या ज्या प्रकारे होत आहेत, ज्या प्रकारे पैसे देऊन चुकीचे अधिकारी चुकीच्या ठिकाणी उच्च पदावर येऊन बसत आहेत आणि सगळंच महाराष्ट्राचं राजकारण मुळातच सरकारच भ्रष्टाचारातून निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं सबंध राज्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे. बदल्यामध्ये जे काही व्यवहार झालेले आहेत ते वसूल करण्याकरता सामान्य जनतेला पिडलं जात आहे. त्याचंच उदाहरण हे पोर्शे गाडीचा जो अपघात झाला, श्रीमंत लोकांना वेगळा कायदा, गरिबांना वेगळा न्याय, हे आपण महाराष्ट्रात बघतोय. आणि म्हणूनच हे भ्रष्टाचारी सरकार उलटून पाडण्याकरता या निवडणुकीमध्ये जनतेनं निर्धार केलेला आहे. आणि येत्या चार जूनला जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल लागतील तेव्हा याच कारणामुळं, याच भ्रष्टाचारामुळं आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालेलं दिसेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.